vanchit bahujan aghadiने सोलापूरमधून राहुल गायकवाड यांना तर माढ्यातून मोहोळचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे पदाधिकारी रमेश बारसकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. बारसकर यांच्या तुलनेत सोलापूरचे राहुल गायकवाड अगदीच नवखे वाटतात. त्यामुळे सोलापूरमधून गायकवाड हे किती मते घेतात हे पाहावे लागणार आहे. महाविकास आघाडीबरोबर युती करणार असे सांगणाऱ्या prakash ambedkar यांनी अखेर vanchit bahujan aghadiचे उमेदवार स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. दुसऱ्या टप्प्यात आंबेडकरांनी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर केले आहेत. मात्र माढ्याच्या तुलनेत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अगदी नवखा उमेदवार दिला आहे. त्या तुलनेत माढ्याचा उमेदवार उजवा आहे. त्यामुळे सोलापूरच्या वंचितच्या उमेदवाराचा फटका नेमका कुणाला बसणार असा सवाल उपस्थित होत आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, vanchit bahujan aghadiने सोलापूरमधून राहुल गायकवाड यांना तर माढ्यातून मोहोळचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे पदाधिकारी रमेश बारसकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. बारसकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेबरोबरच नगराध्यक्ष म्हणूनही काम केलं आहे. तसेच ते ज्योती क्रांती परिषदेचे प्रदेशाध्यक्ष तर राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस होते. त्यामुळे संघटनात्मक कामाबरोबरच त्यांना निवडणुकीचाही अनुभव आहे. मात्र बारसकर यांच्या तुलनेत सोलापूरचे राहुल गायकवाड अगदीच नवखे वाटतात. त्यामुळे सोलापूरमधून गायकवाड हे किती मते घेतात हे पाहावे लागणार आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत सोलापूरमधून खुद्द वंचितचे अध्यक्ष prakash ambedkar रिंगणात उतरले होते. तिरंगी लढतीत त्यांनी जवळपास एक लाख सत्तर हजार मते घेतली होती. तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा एक लाख सत्तावन्न हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे वंचितचे prakash ambedkar यांच्या उमेदवारीचा शिंदे यांना फटका बसला होता. त्या तुलनेत राहुल गायकवाड हे अगदीच नवीन उमेदवार ठरतात. गायकवाड हे मूळचे अक्कलकोटचे असून त्यांचे शिक्षण पुण्यात झाले आहे. मात्र त्यांनी अक्कलकोट, आळंद, गुलबर्गा महामार्गासाठी यशस्वी आंदोलन केल्याचे सांगितले जाते. मात्र सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात त्यांचे नाव अभावानेच आलेले असावे. नवख्या असलेल्या वंचितच्या राहुल गायकवाड यांच्या उमेदवारीचा आमदार praniti shinde यांना फटका बसणार का असा सवाल उपस्थित होत आहे. prakash ambedkar यांच्या उमेदवारीचा सुशीलकुमार शिंदे यांना ज्याप्रमाणे फटका बसला तसा यावेळी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती यांना बसणार नाही अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे माढ्यातून मोहोळचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी रमेश बारसकर यांना prakash ambedkar यांनी मैदानात उतरवले आहे. बारसकर हे नवनवीन कल्पना राबवण्यासाठी परिचित असून त्यांनी लग्न न झालेल्या तरुणांच्या समस्येवर सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही लग्नाळू म्हणत तरुणांचा मोर्चा काढला होता. बारसकर यांचे कार्यक्षेत्र हे माढा लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर आहे. त्यामुळे माढ्यातून ते किती मते घेतात हे पाहावे लागेल. मागील निवडणुकीत माजी आमदार विजयराव मोरे यांना माढ्यातून आंबेडकर यांनी लोकसभेच्या आखाड्यात उतरवले होते. त्यांनी एक्कावन्न हजार मते घेतली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, वंचितच्या उमेदवाराचा कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा होईल? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.